इचलकरंजी येथील सांगली मार्गावरील हॉटेल राज कॅसलजवळ एसटीने दुचाकीला धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकीस्वार शिक्षकाचा जागीच मृत्यू झालाय. विजयकुमार बाळासो चौगले, वय 60, राहणार यड्राव फाटा, इचलकरंजी असे त्याचे नाव आहे. अपघातानंतर नागरिकांनी आरडाओरडा केल्याने एसटी थांबवून चालक पोलीस ठाण्यात हजर झाले. या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात एसटी चालक पुंडलिक सदाशिव कुंभार, वय 47, राहणार बोरवाडे, तालुका कागल याच्या विरोधात बेदरकारपणे एसटी चालवून चौगले याच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. विजयकुमार चौगले हे शिक्षक होते. ते एका पतसंस्थेतून सेवानिवृत्त झाल्यावर गेल्या एक महिन्यापासून खाजगी संस्थेत शिक्षक म्हणून कार्यरत होते. ते आज सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास दुचाकी क्रमांक MH 09 E 8302 वरून यड्राव फाट्यावरून इचलकरंजी येत होते. ते हॉटेल राज कॅसलजवळ आले असता जयसिंगपूरहून नांदणी मार्गे इचलकरंजीत येत असलेल्या एसटी क्रमांक MH 07 C 9197 C Chougale याच्या दुचाकीला धडक बसून ते रस्त्यावर पडले. एसटीचे पाठीमागील चाक चौगले यांच्या डोक्यावरून गेल्याचे पाहून नागरिकांनी आरडाओरडा केला. त्यामुळे एसटी चालकाने एसटी थांबवून पाहिले असता अपघातग्रस्त व्यक्तीच्या डोक्यावरून चाक गेल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे चालकाने एसटी जागेवरच सोडून थेट पोलीस ठाणे गाठले. त्यांनी झाल्या घटनेची माहिती दिल्यावर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. यावेळी अपघातग्रस्त व्यक्तीचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले. पंचनामा करताना आधार कार्डमुळे चौगले यांची ओळख पटली. याबाबत माहिती समजताच नातेवाईकांनी त्यांच्या मित्रांसह नागरिकांनी गर्दी केली होती. या अपघातामुळे इचलकरंजी-सांगली मार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. या प्रकरणी विजयकुमार यांच्या पत्नी राजश्री चौगले यांच्या फिर्यादीनुसार एसटी चालक पुंडलिक कुंभार याच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी अपघातग्रस्त वाहन आणि चालक कुंभार याला ताब्यात घेतला आहे.